हाय फ्रेंड्स, तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत 7 आणि मी चाललेले आहे दहीहंडी बघण्यासाठी. तर चला, तुम्हाला पण सगळ्यांना दाखवणार आहे, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, की बारामतीची दहीहंडी कशी असते. तर आता सध्या मी आलेले आहे मेडिकल कॉलेजपाशी आणि सुरुवात करणार आहे पेन्सिल चौकापासून. ते पूर्ण बारामतीतले दहीहंडी दाखवणार आहे. तर बघा, हे आहे मेडिकल कॉलेज आणि मेडिकलच्या कॉलेजच्या पुढेच पेन्सिल चौक आहे. ही आहे पेन्सिल चौकातली दहीहंडी आणि खूप छान दहीहंडी आहे. ही जयदादा पवार यांची दहीहंडी आहे. त्याच्याच ऑपोजिट साईडला हे बघा, ह्यांनी बारामतीतले हे असे कार्टून आहेत आणि ते कार्टून आणलेले आहेत त्यांनी डान्स करण्यासाठी. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीनं वेगवेगळे, कोणी डान्सर आणतं, कोण असं काही, ज्याला जे आवडतं ते आणतात. तर बघा, इथं हे एक गोरिला आहे आणि एक तात्या इंचूसारखा ड्रेस घातलेला दुसरा एक आहे. तर हे आहे अजित पवार प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव 2025. आणि याच्याच अपोजिट साईडला मी म्हणजे तुला पूर्व पश्चिम, पश्चिम दिशेला पण दाखवलं होतं जयदादा पवारची दहीहंडी. आणि हे म्हणजे पूर्व पश्चिम आणि त्याच्या ऑपोजिट साईडला जयदादा यांची आहे दहीहंडी आणि ही अजित पवार प्रतिष्ठान फाउंडेशन यांची आहे. तर ह्या ठिकाणी चार दहीहंडी आहेत. पेन्सिल चौकात चार दहीहंडी एकदम जवळजवळ आहेत आणि प्रत्येकाने डान्सर आणलेले आहेत. हे बघा, कशी DJ system इतकी जोरात आणि इतकी जोरजोरात वाजतेत ना. तर मी एअरप्लग घालून आलेले आहे, त्याच्यामुळं माझ्या कानाला त्रास होणार नाही आहे. खूप कमी आवाज येते मला. तुम्ही पण प्रत्येकजण असं कुठेही डीजेचा आवाजात जायचं असेल ना, तर नक्की एअरप्लग घालून जात जावा. दादांचे फोटो प्रत्येक ठिकाणी लावलेले आहेत. आणि बघा, मी तुम्हाला हे लांबून दाखवते, कारण जवळ ना जेंट्सची जास्त गर्दी असते, लेडीजला जागा देतच नाही आहेत जास्त. तर असे डान्सर असल्यामुळे जेंट्स लोक जास्त बघतात, पण लेडीज पण बऱ्याच असतात, पण ते असंच लांबून कुठं साईडला थांबून करतात. तर बघा, हे अशी दहीहंडी उत्सव चालू आहे आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही लैला मैं लैला कैसी हूँ लैला, हर कोई चाहे मुझसे मिलना अकेला, हे सॉन्ग आहे आणि ह्या सॉन्गवरती ही लेडीज डान्स करते. तर तुम्हाला वाटत असेल गाण्याचा आवाज का कमी केला आहे, तर यूट्यूबला असं जमत नाही आडव्या व्हिडिओला, कारण कॉपीराईट क्लेम येतं, म्हणून आवाज पूर्ण कमी केलेला आहे गाण्याचा. आणि हे बघा, गाणं सांगितलेलं आहे मी तुम्हाला. हे तुम्हाला टाकायचं असलं व्हिडिओ, हे बघायचं असलं तर लैला मैं लैला गाणं टाकून बघा.
आणि हे खूप छान डान्सर आणलेले आहेत. प्रत्येक वर्षी डान्सर आणतात. प्रत्येक चौका चौकात दहीहंडी असती आणि ज्या दिवशी दहीहंडी असते त्या दिवशी बारामतीची दहीहंडी नसती, त्याच्यानंतर दहीहंडी असती. कारण हे इथल्या टीम पुण्याला जातात, मुंबईला जातात पहिल्या दिवशी, ज्या दिवशी कॅलेंडरवरती लिहिलेलं असतं दहीहंडी आहे, दहीहंडी आहे त्या दिवशी. दहीहंडी झाल्यावर इथली बारामतीची दहीहंडी नंतर असते. ही आहे पंचायत समिती. पंचायत समितीच्या समोर असं डेकोरेशन केलं आहे बारामतीमध्ये. इथं मुंबईच्या डान्सर आहेत आणि मी तुम्हाला ते दाखवणार नाहीत, कारण इथं बरेच ओळखीचे होते म्हणून. तर आता मी आलेले आहे भिगवण चौकात आणि खूप मोठी इथली खूप छान दहीहंडी असती. प्रत्येक वर्षी मी इथली दहीहंडी बघायला येतेच आणि शेवटी इथंच करून जाते. तर बघा, चाललेलं आहे यांचं आणि आता वाजलेले आहेत 9. चला, पुढचा व्हिडिओ बघा. चला, बाय बाय.